नमस्कार मैत्रिणींनो, गावरानी बेत चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत झणझणी हरभराची उसळ. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे हरभरा उसळ. ती पण आपण कुकरमधनं 3 शिट्ट्या मीठ टाकून उकडून घेतलेली आहे. नंतर आपल्याला 2 कांदे घ्यायचे आहेत, मीठ, लिंबू, शेंगदाणे, 2 बारीक कापलेले कांदे आहेत, लाल मसाला, काळा मसाला, धना पावडर, कढीपत्ता आणि पुदिन्याची पाने लागणार आहेत आणि लसूण. आणि आपल्याला नंतर हिंग घ्यायचा आहे थोडासा अर्धा चमचा. आता आपण 2 माप हे तेल टाकलेले. तेल तापल्यावर आपला कांदा चांगला सोनेरी रंगावर आपण परतून घेतलेला आहे. त्याच्यात आलं लसूणची पेस्ट आणि त्याच्यात आपण आता शेंगदाणे टाकले,
हिंग, हिंग,
1 चमचा लाल मसाला, 1 चमचा काळा मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा धने पावडर, 1 चमचा मीठ टाकलेले. मीठ आपण आधीच हरभऱ्यांमध्ये टाकलेले, त्याच्यामुळे थोडंसं आपण अर्धा चमचा बी अर्धा चमचाही करू शकतो. कढीपत्ता आणि अर्धा चमचा हिंग टाकलेला आहे.
हिंग.
हिंग उसळीसाठी चांगलाच असतो, पातळ असल्यामुळे हिंग पचनासाठी आपल्याला फायदेशीरच आहे. नंतर आपल्याला चांगली झणझणीत जर उसळ पाहिजे असेल तर मी परत अर्धा चमचा लाल मसाला टाकलेला आहे. आता हे चांगलं करपून मग त्याच्यात ही उसळ आपण सोडलेली आहे. आणि आपण आता याच्यात 1 ते 1.5 कप पाणी आपल्याला याच्यात टाकून घ्यायचे. म्हणजे सगळं सारखं जे आपलं मटेरियल आहे ना ते एकजीव होऊन आतमध्येपर्यंत याची टेस्ट जाणार आहे. आता सगळं सारखं करून 10 मिनटं आपण वाफून घेतलेले. नंतर त्याच्यावर अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे. आता जे आपलं जे पाणी होतं आधी आपण जे सोडलेलं ते सगळं आता आटून गेलेले. आपण आता थोडंसं मंद गॅसवरच हे मंद चुलीवरच आता ठेवलेला होता. अशा पद्धतीने आपली उसळ ही तयार झालेली आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. आणि हा नाश्ता मोठ्यांसाठी चांगलाच आहे. आपण न्याहारीला रोज काय करायचं म्हणून म्हणतो.